नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. प्रेक्षकांनो, मागच्या काही दिवसांपूर्वी अबू आझमी यांनी असं म्हटलं की औरंगजेब हा अतिउत्कृष्ट राजा होता आणि ह्या स्टेटमेंटनंतर महाराष्ट्रामध्ये वादंग पेटलं. सत्ताधाऱ्यांनी हे वातावरण खराब करण्याचं ठरवलं आहे. खरं तर ही काही पहिलीच वेळ नाही की औरंगजेबांच्या समर्थनात काही स्टेटमेंट आणि त्याच्या विरोधात काही स्टेटमेंट. अनेक वेळा ही कबर म्हणजे औरंगाबाद येथे असलेली, औरंगाबाद आणि आत्ताचं संभाजीनगर या ठिकाणी खुलताबाद येथे औरंगजेबाची कबर आहे आणि ती कबर उद्ध्वस्त करून टाका अशा प्रकारची मागणी, असे स्टेटमेंट अनेकदा हिंदुत्ववादी नेत्यांकडून आलेले आहेत. आता ही कबर उद्ध्वस्त करून टाका असे म्हणणाऱ्यांमध्ये अनेक नेते आहेत. त्यामध्ये प्रकर्षानं अलीकडच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये आलेल्या Nitesh rane, म्हणजे ते आता मंत्री आहेत, मात्र त्यांना मंत्री त्यांच्या पुढे लावणं हे मला तरी उचित वाटत नाही. म्हणून Nitesh rane आणि ते आमदारही आहेत, आमदारसुद्धा त्यांच्या पुढे लावावं की नाही असा सवाल उपस्थित होतो. कारण आमदार पदाची शपथ किंवा मग मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर किंवा मग घेत असताना, म्हणजे मंत्रिपदाची शपथ घेत असताना तुम्हाला अशी शपथ दिली जाते की कुठल्याही प्रकारचा तिरस्कार मी कोणाचा करणार नाही, मंत्री असताना सर्व धर्म आणि सर्व गोष्टींचं पालन करेल अशा प्रकारची शपथ तुम्हाला दिली गेली असते, माणुसकी जपेल असं सुद्धा तुम्हाला सांगितलं गेलं असतं आणि नंतर तुम्हाला मंत्रिपद दिलं जातं. या सगळ्या गोष्टी असल्यामुळे Nitesh raneंनी या सगळ्या चौकटी मोडलेल्या आहेत. कुठल्या तरी एखाद्या धर्माला टीका करून त्यांना संताप होईल अशा प्रकारचे स्टेटमेंट करायचं काम Nitesh rane वारंवार करतायत आणि त्यांच्या पक्षातले पक्षश्रेष्ठी हे त्यावर काहीही बोलत नाहीत, त्यांना समजही देत नाहीत. म्हणून हा सगळा प्रकार ठरवून सुरू आहे का असा सवाल उपस्थित होतो. कारण अबू आझमींचं स्टेटमेंट म्हणजे खरं तर अबू आझमींचं स्टेटमेंटच हे जरा संशयाच्या भोवऱ्यामध्ये आहे. हे स्टेटमेंट कसं काय आणि कुणी करायला लावलं हाही संशोधनाचा मुद्दा आहे. यावर सुद्धा चर्चा होणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात अनेक मुद्दे आहेत, ते मुद्दे बाजूला ढकलण्यासाठी हा मुद्दा उकरून काढलाय की काय असं विचारवंतांचं म्हणणं आहे. Nitesh raneबरोबर भारतीय जनता पार्टीच्या माजी आमदार आहेत नवनीत राणा यांनी अबू आझमींच्या स्टेटमेंटवर स्टेटमेंट देत असताना त्यांनी असं म्हटलं की ती कबरच उखडून टाकायला पाहिजे व संपवून टाकायला पाहिजे, इथून नष्ट करायला पाहिजे. त्याचबरोबर काल शिंदे गटाचे नेते असलेले नरेश म्हस्के यांनी सुद्धा सभागृहामध्ये म्हणजे केंद्रात बोलून दाखवलं लोकसभेमध्ये की या सगळ्या गोष्टी उघडून काढायला पाहिजे, ती कबर उद्ध्वस्त करायला पाहिजे, नष्ट करायला पाहिजे. Nitesh raneंचे स्टेटमेंट आम्ही समजू शकतो, कारण त्यांना तो रोग जडलाय किंबहुना त्यांना ते इंजेक्शन कोणीतरी दिलेलं आहे मुस्लिम विरोधीचं. आता मुस्लिम या धर्माचे लोक भारतामध्ये इथले नागरिक म्हणून राहत आहेत, त्यांना ऑलरेडी नागरिकत्व बहाल केलेलं आहे, म्हणून संविधान त्यांना इथं राहायचा अधिकार देतं. आणि संविधान सर्व धर्म समभाव, सगळ्या धर्माच्या लोकांना या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या स्तरावर पूजा अर्चा आणि पूजापाठ करण्याचा पूर्णपणे अधिकार देतं. कोणालाही त्यांच्या किंवा मग इतर कोणाच्या धर्मावर बोलण्याचा अधिकार नाही. असं असताना संविधानिक पदावर असलेले Nitesh rane अशा प्रकारचं हिंदुत्ववादाला पुढे करत कुठेतरी अजेंडा सेट करण्याचं काम करतायत, वातावरण दूषित करण्याचं काम करतायत. या सगळ्या गोष्टी पुढे आणल्या जात आहेत हे आम्हाला या ठिकाणी प्रकर्षानं जाणवत आहे. मूळ मुद्दा असा आहे की औरंगजेबाची कबर या ठिकाणी आहे आणि ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आहे, स्वराज्याच्या काळापासून आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी शत्रू शत्रूच्या जाग्यावर आणि मित्र मित्राच्या जागेवर, माणुसकी माणुसकीच्या जागेवर या सगळ्या गोष्टी फार काळजीनं जपलेल्या आहेत. आणि याहीपेक्षा वेगळं सांगायचं झालं तर औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचं हे काही शूरवीर मरण होतं किंवा मग त्यांची शूरवीर लढाई होती किंवा मग त्यांचं वाघासारखं निडर जगणं होतं, लढणं होतं, या सगळ्या गोष्टीला नष्ट करणं आहे. छत्रपती संभाजी महाराजांना हलहल करून मारलं गेलं आणि त्यांचा मृत्यू कोणी घडवून आणला, काय नेमकं झालं, या सगळ्या गोष्टी औरंगजेबाची कबर नष्ट करण्याबरोबरच त्यासुद्धा नष्ट होतील असं इतिहासकारांचं म्हणणं आहे आणि माझंही म्हणणं आहे. छत्रपती संभाजी महाराजांची लढाऊ वृत्ती, वाघासारखं राहणं, जगणं आणि झगडणं, लढणं या सगळ्या गोष्टी जतन करायच्या असतील तर औरंगजेबाच्या कबरीला हातही लावू नये अशी सध्याची परिस्थिती आहे. किंबहुना असे अनेक लोक म्हणतायत की खबरदार औरंगजेबाच्या कबरीला हात लावाल तर. त्यांच्या म्हणण्याचा उद्देश एकच आहे की छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य संभाजी महाराज यांची शूरवीरता या समाधीच्या आड कुठेतरी दडलेली आहे. छत्रपती संभाजी महाराजांची लढाई औरंगजेबाच्या विरोधात होती आणि औरंगजेब हा जर नष्ट झाला तर छत्रपती संभाजी महाराजांची लढाई, त्यांची शूरवीरता ही कमकुवत ठरेल असं इतिहासकारांचं म्हणणं आहे, काही इतिहास संशोधन करणाऱ्या लोकांचं म्हणणं आहे. म्हणजेच काय, तर संभाजी महाराजांच्या लढाईनंतर औरंगजेबाची ही कबर उद्ध्वस्त करून टाकली तर भविष्यात येणाऱ्या पिढीला काय इतिहास सांगायचा? म्हणजे संभाजीराजे कोणाच्या विरोधात लढले होते, काय त्यांची हाल झाले होते, कशा प्रकारची त्यांची वाघाची छाती होती आणि कशा प्रकारची त्यांची शूरवीरता होती, ही जर सांगायची असेल तर औरंगजेबची कबर या ठिकाणी आणि हाच औरंगजेब इथ्याच मातीमध्ये गाडला गेला अशा प्रकारे सांगणारा इतिहास जर नष्ट केला तर संभाजी महाराजांची शूरवीरता सुद्धा नष्ट होईल. म्हणजे आम्हाला उदाहरण द्यायचं झालं की याच परिसरामध्ये, याच मातीमध्ये औरंगजेबाला गाडलं गेलं आणि संभाजी महाराज भिडले, हे जर सांगायचं असेल तर आम्हाला कोण औरंगजेब आणि कुठं होता, त्याचे काय आज अस्तित्व आहे, हे जर भावी पिढीला सांगायचं असेल तर त्याला ती कबर जिवंत ठेवावी लागेल. आम्हाला उदाहरण देऊन सांगायचं आहे की राहुल सोलापूरकर नेमकं काय म्हणाला होता. राहुल सोलापूरकरचं आणि इथल्या औरंगजेबाच्या कबरीचं काय कनेक्शन आहे हे तुम्हाला सांगितल्याशिवाय कळणार नाही. म्हणजे औरंगजेबाचा हा सगळा प्रकार, राहुल सोलापूरकरचं स्टेटमेंट, तिकडं कोरटकरचं स्टेटमेंट, हे सगळे मिळते जुळते स्टेटमेंट आहेत. म्हणून या सगळ्या गोष्टी इतिहास नष्ट करणाऱ्या आहेत. राहुल सोलापूरकरचं स्टेटमेंट नेमकं काय होतं आणि त्याला ह्याला कसं जोडता येतं किंवा मग हा सगळा प्रकार नेमका काय आहे, तुम्हाला ते स्टेटमेंट ऐकल्यानंतर तुम्हाला मी समजून सांगतो. पुढच्या एक मिनिटांमध्ये राहुल सोलापूरकरचं स्टेटमेंट तुम्ही ऐका. या सगळ्या गोष्टींशी संबंधित कशी औरंगजेबाची कबर येते हे तुम्हाला मी सांगणार आहे.
आपल्याकडे दुर्दैवाने फक्त गोष्टींमध्ये अडकतं. शिवनेरीचा जन्म, मग त्यानंतर पुण्याला आले, मग त्यानंतर शिव इथे.
आणि ते शिकवलं पण आणि सांगितलं पण ते गोष्टी रूपातच जातं.
गोष्टी रूपातच.
त्याच्यामुळे ते खरंच आहे का याचा कोणी हे
नाही, नाहीच आहे ना. म्हणजे गंमत म्हणून सांगतो आता, महाराजांच्या शिस्तीचं मोठेपण म्हणून रचलेली स्टोरी की गडाचे दरवाजे सूर्यास्ताला बंद व्हायचे, याच्यातून निर्माण झालेली ती कथा आहे की जिनी गडावर हिरकणी घडलेलीच नाही.
बंद व्हायचे, हा. हिरकणीची.
असं काही नाही. रायगडावर मी फिल्म केली, असं काही नाहीये.
हो?
असं इतिहासाच नाही कुठेही, पण लिहिलं गेलं. किंवा महाराज आग्र्याहून सुटले, मिठाईचे पेटरे बिटरे काही नव्हते, चक्क लाच देऊन आलेत महाराज. आणि त्यासाठी किती हुंडा वटवल्यात याचे सुद्धा पुरावे आहेत. अगदी औरंगजेबाच्या वजिराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा लाच दिलेली आहे महाराजांनी. आणि मोहसिन खान का मोहीन खान नाव आहे बहुतेक त्याचं, त्याच्याकडनं अधिकृत शिक्क्याचे परवाने घेऊन सगळे बाहेर पडले. स्वामी परमानंद 5 हत्ती घेऊन शेवटचे गेले, त्याच्या परवान्याची खूण सुद्धा आहे अजूनही.
<laughs>
पण गोष्टी रूपात करताना मग ते जरा लोकांना रंजक करून सांगायला लागतं.
My God.
मग ती रंजकता आली की इतिहासाला कुठेतरी थोडस.
छेद.
तुम्ही ऐकलं राहुल सोलापूरकरचं स्टेटमेंट, तर त्याचं असं म्हणणं आहे की त्या ठिकाणी गडावर कुठल्याही प्रकारची हिरकणी जन्माला आलेली नव्हती. सूर्यास्ताच्या अगोदर दरवाजे बंद होणं या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत, काल्पनिक आहेत. तिथं असं काहीही घडत नव्हतं, कुणीही हिरकणी नव्हती, कुणीही बुरुज चढून गेलेलं नव्हतं, काहीही तिथे नाही. मी तिथं फिल्म केलेली आहे, हे सगळं साफ चुकीचं आहे. आणि आग्र्यावरून छत्रपती शिवाजी महाराज सुटले, ते चक्क लाच देऊन सुटलेले आहेत, शिक्के घेऊन सुटलेले आहेत, गेट पास घेऊन सुटलेले आहेत, अशा प्रकारचं स्टेटमेंट राहुल सोलापूरकरचं आहे. आणि नंतर तो माफी मागतो की लाच या शब्दामुळे मी माफी मागतोय, बाकी सगळं गंगेला मिळालेलं जे चूक त्यांनी सांगितलं. जिथं हिरकणी बुरुज चढून गेली, संपूर्ण महाराष्ट्र आणि देशाला हळहळ हेवा वाटणारी एक मातृत्वाची कहाणी त्या ठिकाणी सत्यात घडलेली असताना हा म्हटला की तिथं असं काहीही घडलेलं नाही, मी तिथं फिल्म केलेली आहे. म्हणजे तो कशावरून म्हटलाय की तिथं जर हिरकणीचा एखादा पुतळा असता, तिथं जर हिरकणीची एखादी बोर्ड लावलेली पाटी असती की याच बुरुजावरून हिरकणी चढली, तिथं काही ओळख असती, तर याच्या तोंडामध्ये दात नसता की इथं इथं काहीच असं चुकीचं घडलेलं नाही किंवा मग ह्या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत. तिथं जर काही जतन केलेली वस्तू असती, तिथं कदाचित असूही शकते, मात्र ती नंतर कालांतराने नष्ट झाली असेल, मात्र ती जतन आणि जपली असती तर तिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिथं किल्ल्याचे काय नियम होते, कशा प्रकारची ही सगळी परिस्थिती होती, हे आम्हाला आज त्या पुराव्यानिशी सांगता आलं असतं. मात्र तिथे हिरकणीचा कुठल्याही प्रकारचा पुरावा इतिहासात रचलेला नाही किंवा ठेवलेला नाही. म्हणून राहुल सोलापूरकरला सोपं झालं की तिथं कुठंही असं काही घडत नाही किंवा मग कुठेही असा पुरावा नाही की त्या ठिकाणी हिरकणी बुरुज चढलेली होती. पुरावा नसल्यामुळे त्याला बोलणं सोपं झालंय. याचाच तात्पर्य, याचाच अर्थ असा आहे की जर यदा कदाचित भविष्यामध्ये औरंगजेबची कबर नष्ट करण्यात आली तर औरंगजेबची कबर नष्ट असल्यामुळं भविष्यामध्ये आमच्या लेकरा बाळांना सांगणारं कुणीच नसेल किंवा मग जरी असलं तरी कबर नसल्यामुळं शिवाजी महाराजांचे पुत्र असलेले संभाजी महाराज यांची लढाई झाली आणि ती लढाई कशा प्रकारे शूरवीरतेची होती हे सांगताना आम्हाला कबर नष्ट झालेली असेल तर सांगता येणार नाही की याच औरंगजेबासोबत छत्रपती संभाजी महाराजांची लढाई झाली होती. आणि म्हणून हे सगळं इतिहास आम्हाला जतन करून ठेवावं लागेल. आणि जर कबर जर नसेल तर तिथं राहुल सोलापूरकर सारखा एखादा चुकीचा इतिहास पसरवणारा माणूस त्या ठिकाणी जिवंत असेल आणि तो कायम असेल असा मला आजही विश्वास आहे. आणि त्याच्यानंतर तो सांगेल की इथं कुठल्याही प्रकारचे संभाजीराजे नव्हते आणि त्यांची कुठल्याही प्रकारच्या औरंगजेबासोबत लढाई झालेली नाही. संभाजी महाराज हे पात्र काल्पनिक आहे, ते वास्तवात नव्हतं. तो कुणीही राजा नव्हता, तो कुणीही साधा माणूस नव्हता किंवा माणूसच नव्हता. ह्या सगळ्या काल्पनिक गोष्टी आहेत असं सांगणारा राहुल सोलापूरकर भविष्यामध्ये अनेक शेकडो दशकानंतर किंवा वर्षानंतर हा माणूस तिथे उपस्थित असेल याची शाश्वती किंवा मग आजच मी गॅरंटी देतो. आणि म्हणून औरंगजेबाची कबर जिवंत, जतन आणि कुठल्याही प्रकारची इजा न पोचता त्या ठिकाणी जतन राहणं गरजेचं आहे आणि त्याला कुठल्याही प्रकारची तोडमोड होता कामा नये असं माझं आणि इतिहासकारांचं म्हणणं आहे. या सगळ्या गोष्टी आम्ही जपल्या पाहिजेत. औरंगजेब होता, संभाजी महाराज होते. औरंगजेबासोबत संभाजी महाराज लढले, वाघासारखे लढले, निडरपणे लढले आणि छातीवर वार सहन करून लढले. हे इतिहासाचं पान आम्हाला जिवंत ठेवावं लागेल आणि ह्या इतिहासाचं पान औरंगजेबाची कबर अस्तित्वात असल्याशिवाय किंवा मग हा इतिहास औरंगजेबाची कबर अस्तित्वात असल्याशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. त्यामुळे औरंगजेबाची कबर नष्ट होता कामा नये. राणेंसारखी लोक छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास नष्ट करण्यामध्ये यशस्वी होत आहेत. राणेंना आम्ही कुठल्या शब्दांमध्ये निषेध करावा हे शब्दच नाही आहेत असं मला आता वाटतं. कारण राहुल सोलापूरकर, कोरटकर आणि ही एकाच माळेचे मणी आहेत. या माळेमध्ये पुन्हा एक नितेश राणेसारखा मणी त्यामध्ये गोवला गेलाय आणि तो मणी आता पुन्हा एकदा छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराज आणि तमाम स्वराज्याचा इतिहास नष्ट करण्यामध्ये तयारीला लागलेला आहे. आणि म्हणून नितेश राणेंसारखे लोक महाराष्ट्राचा इतिहास कधीच घडवू शकत नाहीत. ते इतिहास नष्ट करायला लागलेले आहेत. औरंगजेबाची कबर नष्ट झाली तर छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्वलंत इतिहास नष्ट होईल. म्हणून औरंगजेबाची कबर ही नष्ट होता कामा नये. ती जगली पाहिजे, जतन झाली पाहिजे आणि वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या जगली पाहिजे, तरच आमचा इतिहास ज्वलंत आणि जाज्वल्य राहील. अन्यथा नितेश राणेसारखे, राहुल सोलापूरकर सारखे लोक, नतद्रष्ट लोक, स्वराज्याच्या विरोधातले लोक, स्वराज्यद्रोही लोक हे अशा प्रकारच्या खोडसाळपणाच्या गोष्टी करत राहतील. म्हणून यांना वेळीच आवर घालणं गरजेचं आहे. अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची लढाई चढाई औरंगजेबाच्या कबरीवर होऊ नये यासाठी महाराष्ट्रातल्या तमाम मावळ्यांनी दक्षता घेणं गरजेचं आहे. महाराष्ट्र सरकारनं घेणं गरजेचं आहे, केंद्र सरकारनं घेणं गरजेचं आहे. कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठीचे प्रयत्न करावेत अशी अपेक्षा आम्ही करतोय. मात्र ती पूर्ण होईल की नाही माहीत नाही, कारण त्याच देवेंद्र फडणवीसांकडे गृह खातं आहे, तेच मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्याच मंत्रिमंडळामधला माणूस कधी ना कधी आम्ही ही समाधी उकडून टाकणार आहोत अशा प्रकारचा मंत्री, आम्हाला लाज आणि शरम वाटते या ठिकाणी संविधान आहे असं म्हणायला. मात्र अशा प्रकारे संविधानाच्या पदावर असणारा माणूस हा कायद्याच्या चौकटीमधून बाहेर येत इथं महाराष्ट्राचं वातावरण दूषित करण्याचं काम करतो, तरीसुद्धा त्याच्यावर काहीही कारवाई होत नाही, समजसुद्धा दिली जात नाही. हे आमचं दुर्दैव आहे आणि हे दुर्दैव आमच्याचमुळे आहे की काय असा सवाल आम्हाला उपस्थित होतो आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, नितेश राणेपर्यंत पोहोचवा आणि मला त्याचा फोन येऊ द्या, मग मी त्याला उत्तर देतो. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.